नाही निघू पण नका अजिबात जाऊ नका नाही आम्ही हॉटेलमध्ये सुरक्षित आहे पण कर्फ्यू जोपर्यंत आम्हाला काही निघता येणार नाही मी मुख्यमंत्र्यांच्या बरो मुख्यमंत्र्यांच्या बरोबर काल बोलणं झालंय आणि त्यांच्याकडे तुमची नावं पाठवतो मी मुख्यमंत्री मुख्यमंत्री स्वतः लक्ष देतील काय प्रॉब्लेम काय होऊ शकतो चार पाच दिवस लांबली रे हो तर मग आर्मी कडे रिक्वेस्ट करून आमची गाडी आहे तुम्ही परवानगी जायला ते होईल तुम्ही एक दोन दिवस जा अजून दोन दिवस शांत राहा तुमच्याच भागात जास्त गडबड आहे ती सांग मंदिराच्या परिसरामध्ये जास्त त्रास आहे धोका आहे <laughs> आणि काही वाटलं अर्जंट तर तुम्ही मला फोन करा आम्ही एम्बसीसी सुद्धा संपर्क केला <coughs> आपला भारतीय तृथा आवाज आहे नाही ते राहतोय काठमांडूला घटना घडते त्याच्या अगदी जवळ येत आम्ही पशुपतीनाथा मंदिराच्या अगदी जवळ आहे बरोबर आणि आमचा ऑडियन्स सुद्धा ती जवळ आहे आम्ही सगळ्या गोष्टी या जवळून बघितल्या तसं आम्हाला काही नाचते नाही किंवा आम्हाला काही इजा नाही त्याची पण तिथला मुक्कामाचा वाढतोय अलरेडिया दोन दिवसांना त्याच्यामुळे काही काळजी बाहेर पडू नका तिथं थांबा कर्फ्यू वाढला हा ठीक आहे कर्फ्यू वाढला तर फक्त आर्मीशी बोलून थोडस तुमच्या मार्फत जर झालं करतो करतो मी लवकर ओके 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 करतो मी धन्यवाद साहेब ओके ओके